परत मग मला डबल जायला ते बरोबरच घ्यायचं. ते बघ तरी आज अरे माझी चमडी काढशील तर मी दुनियाची चमडी काढेन. ठेवतो. नमस्कार गायज, कसे आहेत तुम्ही? तर आज अचानक ठरले वर्सोवाला जायचं, हिंगलाईला, कृष्णाईला भेटायला, कारण की गोंधळाला मी आजारी असल्यामुळे माझी भेट झाली नाही. तर आज ॲक्च्युली प्लॅन होता एकविरेचा, बट तो कॅन्सल झाला. त्याच्यामुळे आता हिंगलाईला जातो आहे मी. आणि चलो, परत दिवस झाले आईला भेटलं नाही, तर भेट तर होऊन जाईल. त्याला अरे त्याची तर अशी भीती वाटते. बघ ना तो कसा बघतो तो बघ. त्यात तयारीत असते. सर्वजीत ये, करू का ट्राय? हिंमत तर करू. नको, माफ होईल सगळं आज ना. थांब ना जरा, माणसात आहे का नाही तू जरासं तरी, थोडा तरी. एक सेम आहे मागं गेला का समजा तरी मारायच्या तयारीत आहे. थांब ना. ये. ये. हिंमत तर केले बाबा मी. थांब ना सर्वजीत, 2 मिनिटं. ओढणी घेतली, ओढणी घेतली, ओढणी. ये. चल ये ये ये. नाही ना, ते बरोबरच घ्यायचं. ते बघ तरी बघ, बरोबरच घ्यायचं. फक्त आपल्याला घालायला घ्यायचं. मी बॅग पिन घे, मी देतो तुला काढून. चल आलो चल. मी मी मी
ते बघा, ते भवानी मातेला आणि लक्ष्मी मातेला घातलं आणि हिंगला देवीला घातलं.
हा हा दादाला फोटो काढायला पाहिजे.
काय तुमचा प्रश्न असेल विचारा, मी त्याचं उत्तर देऊ शकतो.
मी पिशवी राहू समर्थ ब्लॉग बस कर.
तुमचा प्रश्न काय ते बोला.
परत मग मला डबल जायला लागते, माहिती आहे ना तुला.
बाबा दर्शन झालंय आणि खूप भारी दर्शन झालंय. बऱ्याच दिवसापासून आईकडे यायचं होतं, राहिलं होतं आणि भेट पण तिची राहिली होती. ती पण आठवण करत होती. कदाचित तो योगायोग आज आला आणि माझी आणि तिची भेट झाली.
झाली तू?
तर अरे मी चाललोय आज कासरा घ्यायला आणि बऱ्याचसं सामान घ्यायचं आहे. नेवाली नाक्यावर चाललो ना आपण, निरंजन हा यांच्या दुकानात चाललोय. आणि त्यांनी काल म्हणजे तो ब्लॉग तुम्ही व्हिडिओ बघालच, त्यांनी खूप सारं सामान आम्हाला आणून दिलं होतं, बॉक्स अख्खं किट आणून दिलं होता. बट एक वेळेस आमचं कॅन्सल झालं, म्हणजे पोस्टपोन झाल्यामुळे त्याला आता नवीन मोडकी आणि ते कंड म्हणजे गळ्यात घालतात ते काळ डीटमणीचं, मला ॲक्च्युअल माहीत नाही त्याला काय बोलतो व्यवस्थित, तर ते आणायला जायचं आणि माझ्या गायांना पण कासरा आणायला जायचं आहे. तर आम्ही चाललो होतो त्यांच्या दुकानावर नेवाली नाक्यावर. चलो. काळ्या मणीचा शर्तीना तो नाही घालता येणार ना नवीनवाला, मग त्यावर घेऊन जायला काय घालून जाऊ त्याला, असा प्रश्न होईल ना.
ते हे असं हे बारीकच आहे.
ह्याच्यामध्ये हे त्याच्यामध्ये मध्ये ना ह्याच्यात फक्त मध्ये
जाडच जास्त थोडं जात असतं USC
ए
हे पण चालेल.
हीच बरोबर आहे.
गेला पण घे कासरा.
हे जास्त जाड फुगतं परत.
एक या माणसाला बी एक कासरा पाहिजे जरुरी आहे.
फुगल ना तो जाम.
हे मीडियम.
याच्यातच करा.
ते
हे खूप मोठं ते गायींना एवढी आवश्यकता नाही.
नाही नाही.
तुम्हाला काय पाहिजे बोला.
हा आणि काय दुकान याच्यापेक्षा जास्ती तर बरं आहे ना.
कुठून येतं एवढा एवढा कासरा तरी पाहिजे.
शेट आपलं दुकान आपण शेट
हा.
माझी रिक्षा मालिक मीच आहो, दुसरं कोण नाही. मार्किक
मानले.
मांग.
आणि दादा ते तोडे कसे पायातले?
तरी मी आज कामावर नाही, त्यामुळं चाललंय.
हा दादा,
गौरीला घेतो का ते थोडे.
नाही तर पुन्हा कामावर.
ते पायातले तोडे कसे?
तर फायनली मी दुकानात आलोय आणि गाईंना आमचे सगळे कासरे वगैरे घ्यायचे होते आणि त्या माझ्यासोबत आता
माझा नका काढू.
ते तोडे घे रे आपल्याला आता.
दोन बैल पण आहेत.
ते तोडे घे ना, दोन घे ना.
काय घ्यायचं बोल.
हे बघ ते
त्या गोष्टीला तुम्ही एका बैलाला समजलंय मी कोणाला बोलले, दुसरा बैल अजून गृहीत नाहीये.
म्हणजे त्याला घलटा
आणि यांच्याकडे आलोय निरंजन कासरेवाल्या यांच्याकडे आम्ही
1500 आहेत ना ते? जाऊ दे, काय एवढं नाही लागणार, ते आले जातात लगेच आपले.
चालू केला.
2 दिवस पावसात उभे आहेत ते अजून.
काही काही आपल्या मित्रांना मला त्रास नाही झाला पाहिजे.
तर मी आलो होतो गायांना कासरा घ्यायला आणि बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या. तर निरंजन कासरेवाले यांच्याकडे नेवाली नाक्यावर मी घ्यायला आले. त्या दिवशी ते आपल्या घरी सुद्धा आले होते. आणि आता बरेच दिवस पाऊस आलाय आणि पावसाळ्यामध्ये गायांना बऱ्याचशा गोष्टी नाही आहेत. तर आमचे हे गाईवाले, सॉरी, आमचे गाईवाले, हा त्यांना घेऊन आले, कारण मला ह्यातलं नॉलेज नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे, मग त्याला माहिती आहे.
आमची
आणि ताई तुम्ही मला आज काय काय दिलंय? हे ह्याला काय बोलतात?
हे घुंगराचा गंडा.
कंडा. हा घुंगराचा कंडा
गंडा
गंडा.
गौरीसाठी आहे माझ्या. आणि अजून एवढे सारे हे डीटमणीचे कंडे आहेत एवढे.
हे डीटमनीचे
आणि हा नंद्यासाठी नाही, बैल आहे आपला, नंद्यासाठी हा घंटा आहे.
ही गायसाठी एक कंडा आहे.
आणि
नेमोर
ही पाईपवाली मोडके.
ही दर्शनीसाठी मोडकी आहे आणि अजून बऱ्याचशा मोडक्या आहेत. सोन्यासाठी नवीन निकॅप पण घेतल्यात आणि ही दर्शनीसाठी घंटी घेतली आहे.
कासरे.
हे निकॅप आहेत सोन्यासाठी घेतल्यात. अजून काय कासरे घेतलेत, चांगल्या क्वालिटीचे कासरे.
हुक लावून कासरे.
मला त्यातल्या गोष्टी माहीत नाहीत, बट हा हुक लावून चांगल्या क्वालिटीचे असे कासरे आहेत, हुक लावलेले कासरे आहेत.
हुक लावून दिले त्यांनी आपल्याला.
आणि आमच्या सरांना या गोष्टीचं नॉलेज आहे म्हणून ते बोलले मला काही चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि मेन म्हणजे स्वस्त आहेत, कारण तो बऱ्याच ठिकाणी घेतो तर त्याला माहिती आहे.
आणि आम्ही जातो सगळीकडे घ्यायला. आणि हे पाईप लावून वगैरे मस्त दिलेत त्यांनी आपल्याला, म्हणजे ह्याच्याने इजा नाही होणार जनावरांना.
हा व्यवस्थित आहे, इजा नाही होणार. हा
हा एक घुंगरांचा गंडा दिलाय.
हा हा एक आहे.
घुंगरांची क्वालिटी पण चांगली आहे.
हा क्वालिटी पण चांगली आहे आणि त्यात स्वस्त पण आहेत आणि आपल्या कल्याण डोंबिवली म्हणजे आपल्या जवळ पण दुकान आहे.
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपल्या एवढ्या भागामध्ये हा दुकान पहिले मला लवकर माहीतच नव्हता. ते आमच्या ताईमुळे आम्हाला कळालं का इथे या वस्तू भेटतात, नाही तर आम्हाला खूप लांब लांब जायला लागायचं पहिले या गोष्टी घ्यायला.
आम्हाला दादामुळे कळालं. आणि चांगल्या आहेत सगळ्या वस्तू.
आणि चांगल्या क्वालिटी इथं आपल्या कल्याणमध्ये लवकर सहजासहजी भेटत नाही.
आता तुम्हाला पण तुमच्या जनावरांसाठी पाहिजे असतील तर तुम्ही निरंजन शॉप इकडे या, नेवाली नाका, निरंजन कासरेवाले. तुम्हाला कळेलच, कोणाला पण विचारा, मॉन्जिनिसच्या बाजूलाच आहे, नाक्यावरच आहे, कळेल. मला पण थोडं कन्फ्युजन होतं कारण वरती आहे दुकान, बट सर्कलवरती नाक्यावरती फर्स्ट फ्लोअरला आहे शॉप, तुम्हाला कळेलच.
फर्स्ट फ्लोअरला.
कोणालाही विचारलं तर कोणीही सांगेल. आणि खूप असं छान शॉप आहे आणि मस्त सगळं सामान. Thank you.
आणि ते आमच्यासाठी एवढं
बोल बोल बोल.
दोघं पण.
आई तुमच्याकडे अजून काय काय, म्हणजे मला सगळं व्यवस्थित सांगा. तुम्ही मला शिकवाल आता काय काय.
हा.
हळू बैलापुरतीच मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, आता माहीत पडायला लागले.
हे पट्टीवाले मोडके, हे कासऱ्याचे मोडके, हे गोप मोडके.
हां मोडके. अच्छा, मोडकीमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत मोडकीमध्ये पण, आणि क्वालिटी पण आहेत, वेगळ्या वेगळ्या आहेत.
मोडके ते सगळ्या प्रकार आहेत. हा, हे पण गोपमध्ये क्वालिटी असते, वेगवेगळे आहेत त्या.
हां मोडके आहेत.
हा, सगळ्या मोडके. पट्टीवाले.
आणि हे हा हे मोरपीस, मोरपीस
हे मोरपीस, तीन गोंड्याचे मोरपीस. हे गोंडेवाला कासरा.
हे ह्याचं फक्त आम्हाला सुख नाही, कारण की सोन्याच्या शेंगा खायच्या आहेत, बाकी सगळं सुख आहे आम्हाला.
हे पण आहे मण्यांची माळा असतात, प्लास्टिक मण्यांची माळा. ही बिष्ट, हा, ही बिष्ट मण्यांची माळा.
हे पण
हे.
पट्टीवाले गोपकंठा.
तुम्हाला बैल पोळाला लागणाऱ्या किंवा बैलांना सजवायला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. जे पाहिजे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत आणि तुम्ही बनवून पण घेऊ शकता स्वतःच्या पद्धतीने.
आणि त्या स्वतः बनवतात मेन ते स्वतः सगळं करतात.
आणि त्या स्वतः बनवतात, मुळात म्हणजे त्या स्वतः बनवतात.
ते कवडीच्या माळा आहेत का?
मस्त. आणि व्हरायटीज पण आहेत ओरिजिनल कवडीच्या.
ओरिजिनल कवडी ते माळ. हां हां, दुसरी पण आहे.
डीट मनी पण आहे तुमच्याकडे. छान ताई, छान, खूप छान.
हे रिंगवाले कंडे आहेत.
मी तर खूप सारा घेतला आता.
हे घुंगराचे कंडे.
दादा आपको
हे तीन घुंगरू, तीन कवड्या आहेत, त्या पण आहेत बघा.
हा, ह्याच्यातली एक आमच्या सोन्याला एक द्या फक्त, याच्यामध्ये आम्हाला डीट मनी टाकून द्या.
हां, ते चाबूक आहे तसे गोंडवाले चाबूक.
चाबूक पण.
चाबूक नको, आम्ही मारत नाही कोणाला,
आम्ही जीव लावतो.
आम्ही जीव लावतो, आम्ही मारत नाही.
गोंडवाले चाबूक.
हे कशासाठी ताई?
हे पट आहेत बघा, छकड्याचे झोपायसाठी पट.
ओके. हा हा हा,
हे शिवले आहेत. हे बैल धुण्यासाठी
तो एक द्या आम्हाला बैल आमच्या बैलाला. आणि निकॅपचं आम्ही घेतल्यात
हे असे निकाब आहे.
वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, छापाल्या पण आहेत आणि प्लेन पण आहेत.
छापवाले प्लेन पण आहेत.
तुम्ही एकदा तरी विजिट करा, तुम्हाला कळेल की काय बऱ्याचशा गोष्टी आहेत.
हे नजरपट्टे,
हे जे आम्ही रेडियमला लावतो ते हा कलर सोन्याचा, आणि त्याच्यामध्ये खूप सारे कलर्स पण आहेत.
हे कलर सोन्याचा कलर पण आहेत. हा,
म्हणजे त्याच त्याच ह्याच्यामधले कलर पण वेगळे, जसा हा पर्पल अँड पिंक आहे तसा हा ब्ल्यू पण आहे.
असे छाप आहे ते कपिलाचे नवीन आले तसं.
हे निऑन मध्ये आहेत का हे कलर? हा, निऑन मधले पण कलर आहेत. खूप कलर आहेत आणि खूप
पेंटिंग केलेलं आहे. एसन आहे ते कापडी एसन आहे.
हे एसन आहेत. हा, हे कापडी एसन आणि हे
नाशिकचे. हे पण एसन आहे, सगळे एसनच आहेत. हा, रेशममध्ये येतात. हा हा हा, फरक आहे त्याच्यामध्ये.
रेशम मध्ये. तर त्याच्यामध्ये पण एसन मध्ये पण क्वालिटी आहेत आणि फरक आहे.
हे टाप आहेत.
टाप
हा, हे चामड्याची मुडके, हे कमरे, म्हणजे बैलांना.
मूर्ती. ओके, सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत तुमच्याकडे.
हा,
एकाच दुकानात सगळ्या गोष्टी भेटतील. म्हणजे धागे, हा, सगळ्याच गोष्टी एका ठिकाणी भेटतील.
हे पायात बांधायचे धागे सगळे.
आणि एकदा तरी तुम्ही नक्की विजिट करा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय काय आहे काय काय नाही. Thank you ताई.
3
9 नंबर आहे का ताई माझ्या?
च्याशी
9 नाही, 8 नंबर आहे. 10 नंबर पण येतात, पण ते आता
हो का? हा
हे बघतो, उद्या ते कंडा देणार आहे ना.
पिवळा कलर
हा, मला पाहिजे, माझ्या बैलाला पाहिजे.
कोणाला आहे ते साला खाऊन अच्छा, आता हे सांगा कसं काय
आणि व्यवस्थित बांधून द्या मला. घरातल्या बैलांसाठी नसतं का हे? काय
त्यांना येसं नाही का?
त्यांना येसन होतील आता कासरा नाही का.
हे गोट्यातल्या बैलांसाठी सामान आहे ना.
1450 कोणाला ठेवलं?
इकडे इकडे.
आज अरे माझी चमडी काढशील तर मी दुनियाची चमडी काढेन. ठेवतो इथं. ऐक ना, धुवाला एक वेगळी घेतो, सुकी एक वेगळी घेतो, खराब होऊन जाते ना. उचल पटापट. एक तर ते चपल्यामुळे ना हाईट नाही होत बघ.
बाहेर ढकलते, बाहेर ढकलते.
हा बाहेर ढकलतो ना आता, नाटक करतो, पटकन दे सगळं करून.
दिलं चालते. संध्याकाळी दाणा दिला का त्याला? चालेल का?